पानं सळसळत्यात, झरं खळाळून वाहत्यात. पानं सळसळत्यात, झरं खळाळून वाहत्यात, असं अबोल गाणं सुरू व्हायचं. असं अबोल गाणं सुरू व्हायचं. सारा रस्ता जणू आपलाच, दिसेल तिकडं धावायचं. आठवतंय का तुला त्या काळोख्या रात्री अवचित समोर येणारी ती गोंडस हरणं लुकलुकणारी? आठवतो का तो पाऊस तुला आपल्याला अवचित गाठणारा? तुझे केस पुसण्यासाठी माझा पदर आतुर होणारा. आठवते का ती मी तुला तुझ्यासाठी मोगऱ्याचा गजरा आणणारी? किती सांगायचंय तुला असं म्हणत नको ते पण सांगणारी. आठवतोय का तो तू तुला माझ्याकडून नेलपेंट लावून घेणारा? बोल ना काहीतरी म्हटलं की भाषणच सुरू करणारा. आठवतंय का तुला काही? आठवतंय का तुला काही? खरं तर तुला न आठवलेलंच बरं, त्यात विशेष काही नाही. लख्ख चांदणं पडलंय बाहेर, लख्ख चांदणं पडलंय बाहेर, पण तुला नाही दिसणार. भिंतीवर चिटकवलेल्या चांदण्यातच तू धन्यता मानणार. तू मला दिलेल्या मोगऱ्याची शपथ, तू मला दिलेल्या मोगऱ्याची आणि तू लावून घेतलेल्या नेलपेंटची शपथ. आयुष्य अगदी मोगरा मोगरा झालंय माझं. आयुष्य अगदी मोगरा मोगरा झालंय माझं. गंध घेऊन वारा इथून तिथून वाहत असतो. गंध घेऊन वारा इथून तिथून वाहत असतो. तुला मात्र साईड प्लीज न म्हणताच साईड देऊन जातो. तुला मात्र साईड प्लीज न म्हणताच साईड देऊन जातो. धन्यवाद. ही कविता प्राजक्ता धुमाळ म्हणजे माझीच आहे. तुम्हाला आवडली तर नक्की कळवा.